आज माझा हा विजय नसून माझ्या वरणगावकरांचा विजय आहे. जे मला जे मला पक्षाच्या काही नेत्यांनी जे मला माझी उमेदवारी डावलली होती, माझा केसांना गळा कापला होता, हा आज जो विजय आहे तो वरणगावकरांनी हा इतिहास घडवला आहे. एक अपक्ष माणसाला इथे निवडून दिला आहे. त्याकरता केलेल्या विकास कामाच्या भरवशावर आणि जनतेने हे जे मला भरभरून दिला आहे, या मी वरणगावकरांचा मनापासून इथे आभारी आहे. हा विजय मी माझ्या वरणगावकरांना समर्पित करतो, माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो. परंतु आता ही लढाई सुरू झालेली आहे, ही अन्यायाच्या विरुद्धची लढाई ही वरणगावमधनं हिची ठिणगी इथेच पडलेली आहे आणि मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणार आहे आणि जिथे जिथे अन्याय होईल, जिथे जिथे अन्याय होईल त्या अन्यायाचा बंडाचा झेंडा हा सुनील काळे फडकवल्याशिवाय राहणार नाहीये. मी संपूर्ण वरणगावकरांना धन्यवाद देतो की कशासाठी माझी उमेदवारी नाकारली होती, फक्त जात नव्हती, जात जात नव्हती, पैसा नव्हता म्हणून. आज माझी जी उमेदवारी आहे, आज माझा विजय हा एक रुपया खर्च न करताना वरणगावकरांनी मला पैसे दिले, तीन अंडे जमा झाले, तीन अंड्यात पैसे आणि लोकसहभागातल्या निवडणूक लढवली आणि आज हा लोकसहभागातल्या निवडणुकीमध्ये माझा जो विजय झालेला आहे त्या विजय हा जनतेचा आहे. त्याकरता मी संपूर्ण वरणगावकरांना मनापासून धन्यवाद देणार आहे. ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये ही पहिली निवडणूक झालेली आहे की जनतेनं वरणगावकरांनी हातात घेतली, एकूण एक रुपया दिला मला, तीन अंडे जमा केले आणि त्या मेहनतच्या परिश्रमातनं धनशक्तीला आम्ही हरवला आहे आणि ह्या जनशक्तीचा विजय वरणगाव शहरामध्ये इथे झालेला आहे. त्याकरता मी मी हा विजय परत माझ्या वरणगावकर, माझ्या माया बहिणींना समर्पित करतो. माझ्या लाडक्या बहिणी जी आहे की ज्या लाडक्या बहिणींची पाणी समस्या जी सोडवली, त्या पाणी समस्या सोडवली आणि त्या भरभरून माझ्या लाडक्या बहिणीने, वरणगावच्या महिलांनी जे मला मतदान केलं ते मतदान त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो माझ्या लाडक्या बहिणींना. माझी आई जी आहे, माझ्या आई आज जरी पराभूत झाली असली तरी आज माझा जो विजय आहे तो विजय मी आईच्या चरणी सुद्धा स्व- वरणगावकरांच्या आणि आईच्या चरणी त्याकरता विजय हा विजय असतो. आज एवढा मोठा विजय जो आहे, आज ही खऱ्या अर्थानं ज्या नेत्यांनी माझी तिकीट कापलं होतं आज ते उस्तीमध्ये रडतील, उस्ती घेऊन साहेब. आणि यापुढे आता यापुढे भुसावळ तालुका हा कॅच केल्याशिवाय राहणार नाही, पिंजून काढल्याशिवाय राहणार नाही. जिथे जिथे अन्याय होईल, अरे मी अपक्ष आलो हो, अपक्ष रडवलं मला, रडवलं यांनी. यांचा कार्यकर्त्यांच्या पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून यांनी अश्रू काढले आहे, यांचा सत्यानाश इथं झालेला आहे. आणि आता या याची ठिणगी जी आहे त्या माध्यमातून आता ही वरणगावातनं पेटली आहे. जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे जाईल. आज माझ्या वरणगावकरांना मी परापासून धन्यवाद देतो.
दूध का दूध, पाणी का पाणी, दूध का दूध.
सर्टिफिकेट सर्टिफिकेट सर्टिफिकेट.